दिनांक 5/4/2024 रोजी सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, DK Pawar, Pradeep Thackeray, Akshay Gangude, Ganesh Bhagwat, Nivrutti Mali, Ganesh Nagare असे मखमलाबाद भागात गस्त करून टवाळखोर इस्मांवर कारवाई करीत असतानाची माहिती मिळाली की पागेवाडी पाण्याच्या पाटालगत मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक इथं दोन इसम देशी बनावटीचे पिस्टल घेऊन येणार आहेत. त्यावरून सदरची माहिती प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पागेवाडी पाण्याच्या पाटालगत मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी तसंच अंमलदारांनी सापळा लावून इसम अजय रमेश वाघ व 19 वर्ष, राहणार पागेवाडी पाण्याच्या पाटाजवळ मखमलाबाद, नाशिक, गौरव पोपट वळवी व 19 वर्ष, राहणार पागेवाडी पाण्याच्या पाटाजवळ मखमलाबाद, नाशिक यांना शितापीनं पाठलाग करून ताब्यात घेतला. त्यांच्याकडे अग्निशस्त्रे बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्यांच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्टल तसंच 9 जिवंत काडतुसे असा एकूण 69,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचे दोन देशी बनावटीचे पिस्टल, 9 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली. या दोन्ही इस्मांवर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्तांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. Wasim Shaikh, news today, Nashik.